मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे Competitive Exams Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र पोस्ट विभाग यांच्याद्वारे एकूण तेराशे एकाहत्तर जागेंकरिता जाहिरात आलेली आहे. यामध्ये पोस्टमॅन, मेलगार्ड आणि मल्टी टास्किंग स्टाफ या पदांचा समावेश आहे. तर बऱ्याचशा मित्रांच्या याबाबत कमेंट्स येत आहेत, वयाची गणना नेमकी कशी होईल आणि कोणत्या प्रवर्गासाठी किती वय असणार आहे, तर त्याबद्दलची माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. वयाचं लिमिट हे पोस्टमन आणि मेल गार्ड या पदांकरता आहे अठरा ते सत्तावीस वर्ष, खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते सत्तावीस वर्ष आणि age limit for post of multitasking staff अठरा ते पंचवीस वर्ष हे खुल्या प्रवर्गासाठी आहे. परंतु जे S C S T O B C अपंग आहेत, माजी सैनिक आहेत किंवा शासनाच्या सेवेतील कर्मचारी आहेत त्यांना मात्र वयामध्ये काही सूट देण्यात आलेली आहे. तर ती सूट कशी आहे बघा, इथे बघू शकता, पोस्ट फॉर पोस्टमन आणि मेल गार्ड यांच्याकरता एस सी एस टीसाठी पाच वर्ष शिथिलता आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे, तर एस सी एस टीसाठी इथे जर आपण पोस्टमन किंवा मेल गार्डचा विचार केला तर सत्तावीस अधिक पाच म्हणजे बत्तीस वर्ष जास्तीत जास्त वय यासाठी जमेल. आणि मल्टीटास्किंग स्टाफचा जर विचार केला तर तीस वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष इथे वाढीव आहेत, म्हणजे सत्तावीस आणि तीन तीस वर्ष. अपंग बांधवांकरता दहा वर्ष सूट आहेत. अनरिझर्व कॅटेगरीमधला जर अपंग बांधव असेल तर त्यांच्यासाठी दहा वर्ष, एस सी एस टीमधला अपंग बांधव असेल तर त्यांच्यासाठी पंधरा वर्ष, ओ बी सीमधला असेल तर तेरा वर्ष. जर माजी सैनिक असेल तर त्यांना तीन वर्ष सूट आहे आणि गव्हर्मेंटचा एम्प्लॉई असेल तर त्यांना चाळीस वर्ष हे पोस्टमन आणि मेल गार्ड या पदांसाठी आहे. जास्तीत जास्त चाळीस वर्षापर्यंत ते अर्ज भरू शकतात आणि मल्टीटास्किंग स्टाफसाठी पस्तीस वर्षापर्यंत ते अर्ज करू शकतात. अशा प्रकारे या दोन्ही पदांकरता वयाची गणना ही केली जाणार आहे आणि वयाची गणना ही तीन अकरा दोन हजार वीस या तारखेपर्यंत केली जाणार आहे. बघा, तीन अकरा दोन हजार वीस या तारखेपर्यंत आपण आपलं वय कॅल्क्युलेट करून बघायचं आहे. जर दिलेल्या वयापेक्षा आपलं वय कमी असेल तर आपण याकरिता पात्र आहात. त्याचबरोबर आपली जन्मतारीख आपल्या दहावीच्या टी सीप्रमाणे मार्कशीटप्रमाणे टाकायची आहे. वेगळी टाकल्यास ॲक्सेप्ट केली जाणार नाही, इथं अशी सूचना दिलेली आहे. Date of birth filled by the applicant in the online application for form and the same recorded in matriculation certificate. तर अशा प्रकारे आपली दहावीच्या टी सीवर आणि सर्टिफिकेटवर जी जन्मतारीख आहे तीच टाकायची आहे. वयाची गणना ही तीन अकरा दोन हजार वीस या तारखेपर्यंत किंवा या तारखेला केली जाणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वाची सूचना आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. याची डेट ही एक्सटेंड झालेली आहे, अकरा अकरा दोन हजार वीस आता झालेली आहे शेवटची डेट. तर अशा प्रकारे आपल्या वयाची गणना ही या तारखेला सुद्धा होऊ शकते. या व्यतिरिक्त आपल्या मनामध्ये शंका असतील तर कमेंट्स करा. या पदांकरता कोणत्या प्रकारची डॉक्युमेंट्स, प्रमाणपत्र लागणार आहेत त्यावर मी व्हिडिओ दिलेला आहे. अर्ज भरत असताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे त्यावर व्हिडिओ दिलेला आहे. या सर्व पदांकरता परीक्षेचं स्वरूप, अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धत नेमकी कशा प्रकारची असणार आहे आणि परीक्षा क्रॅक करायची असेल तर आपण कोणता फंडा वापरला पाहिजेत यावर सुद्धा मी व्हिडिओ दिलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लवकरच बुक लिस्ट यावर मी व्हिडिओ देत आहे, तो सुद्धा आपण बघून घ्यायचा आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीने आपण अर्ज कसा करावा, कोणते मुद्दे लक्षात ठेवावे यावर सुद्धा मी व्हिडिओ दिलेला आहे, त्याचा सुद्धा लाभ घ्यायचा आहे. कोणत्या पदांकरता ड्रायव्हिंग लायसन लागतं, कोणत्या पदांसाठी लागत नाही यावर सुद्धा मी व्हिडिओ दिलेला आहे, तो सुद्धा आपण बघून घ्यायचा आहे. याही व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंट्स करा, जेणेकरून आपल्या शंकेचं समाधान हे माझ्या माध्यमातून केलं जाईल. मित्रांनो, धन्यवाद.